सरकारी आरोग्य संस्थेत एकही बालरोग तज्ज्ञ नाही. संदर्भ सेवा नाकारणे, आरोग्य सेवा नाकारण्याच्या अनेक केस. आरोग्य जनसंवाद कार्यक्रमात आरोग्य सेवेचा भांडाफोड. सायंकाळी चार नंतर कर्जतच्या सरकारी आरोग्य संस्थेमध्ये आरोग्य सेवा देऊ शकत नाही याची जाहीर कबुलीच आरोग्य अधिकाऱ्यांनी आरोग्य जनसंवाद कार्यक्रमात दिल्याने कर्जत तालुक्याची सरकारी आरोग्य व्यवस्था कशी कोलमडली आहे हे उघड झाले आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत आरोग्य सेवांवर देखरेख प्रकल्पामार्फत कर्जत तालुक्यातील आरोग्य समस्यांची मांडणी करण्यासाठी या प्रकल्पाची तालुका समन्वयक संस्था दिशा केंद्राने पंचायत समितीच्या सभागृहात तालुकास्तरीय जनसंवादाचे आयोजन केले होते. या जनसंवादामध्ये तालुक्यातील आदिवासी वाडीतील ग्रामस्थांनी आपल्या आरोग्य समस्यांची मांडणी केली. गरोदर महिलांना संदर्भ सेवा न मिळणे, नवजात बालकांना आरोग्य सेवा न मिळणे, इंजेक्शन सलाईन लावण्यासाठी पैसे घेणे यासारख्या गंभीर प्रश्नांची आदिवासी महिलांनी मांडणी केली. या सर्व प्रश्नांना जबाबदार असणारे आरोग्य अधिकारी मात्र या उत्तराला समाधानकारक बोलू शकले नाहीत. परिणामी आरोग्य प्रश्नावर प्रशासन व शासन गंभीर नाहीत ही बाब पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे. या जनसंवाद कार्यक्रमासाठी कर्जतचे तहसीलदार अविनाश कोष्टी, पंचायत समिती सदस्य सुरेखा आरकुडे, कविता ऐनकर, जयवंती हिंदोळा, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी बी एस पुरी, बाल विकास प्रकल्पाचे अधिकारी निशिगंधा भवाळ, विस्तार अधिकारी अमित काळे यांच्यासह प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी, कर्मचारी आणि आरोग्य सेविका उपस्थित होत्या.
मी उज्जैन शिरसाटे दिशा केंद्राच्या वतीने राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानांतर्गत कर्जत तालुक्यामध्ये आम्ही सर्व टीम या आरोग्याविषयी काम करत आहोत. आज कर्जत तालुका येथे दिनांक सव्वीस दोन दोन हजार एकोणीस रोजी ही जनसंवाद तालुकास्तरीय कार्यशाळेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या कार्यशाळेमध्ये वाडी गावातील सर्व महिला पुरुष यांनी या कार्यशाळेमध्ये सहभागी होते. या कार्यशाळेमध्ये या स्टेजला मार्गदर्शन करण्यासाठी म्हणून तालुका पातळीवरचे सर्व अधिकारी, पंचायत समितीचे बी डी ओ, तहसील कार्यालयाचे श्री तहसीलदार साहेब आणि तसंच शासकीय सर्व कर्मचारी, दवाखान्याचे सर्व वैद्यकीय अधिकारी, डॉक्टर, नर्स तसेच लोकप्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित होते. उपस्थित झाल्यानंतर या ठिकाणी जनसुनवाईचा कार्यक्रम या ठिकाणी सादर झाला. प्रत्येकाने आपले या ठिकाणी विषयाची मांडणी केली. एकूण या कार्यशाळेमध्ये तीस केसेसची मांडणी झालेली आहे. तीस केसेसची मांडणी झाल्यानंतर त्यावर गटचर्चा चालू झाली, पण या ठिकाणी समाधानाचं उत्तर आम्ही जे मांडणी केलेल्या विषयाला मिळाले नाही, कारण प्रत्येक जबाबदार जे अधिकारी आहेत वेगवेगळे कारण सांगून या बैठकीला अनुपस्थित राहिले आहेत. कारण पाण्याचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, या ठिकाणी सेवा पुरवण्याचा जो प्रश्न होता त्या ठिकाणी जे मेन जे तालुका अधिकारी होते ते वेगळे कारण सांगून या आज कार्यशाळेला उपस्थित राहू शकले नाहीत. कारण आरोग्याचा जो प्रश्न आहे ग्रामीण भागामध्ये दोन तीन चार वर्षापासून असा प्रश्न किचपत पडलेला आहे. या ठिकाणी आरोग्य सेवा बरोबर पुरवल्या जात नाही. डिलिव्हरीच्या संदर्भामध्ये व्यवस्थित जे काही संदर्भ सेवा असते ते व्यवस्थित पुरवल्या जात नाही. ज्या भागामध्ये आदिवासी भाग आहे त्या भागातल्या लोकांना दवा गोळ्या औषधाचा उपचार बरोबर करून दिला जात नाही. तसेच त्या ठिकाणी वाडीवर पाण्याची व्यवस्था नाही. पाण्याच्या संदर्भामध्ये इथं लोकप्रतिनिधी उपस्थित झाली उपस्थित झाले होते, तहसीलदार उपस्थित झाले होते, पण त्यांनी या ठिकाणी ठोस असा निर्णय घेतला नाही. सर्वांनी म्हणजे अंगकाडू पद्धतीचं या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे. म्हणजे या कार्यशाळेमध्ये ज्या काही प्रश्नासंदर्भात चर्चा व्हायची होती ते सखोल अशी चर्चा झाली, पण त्याला योग्य न्याय या कार्यशाळेमध्ये मिळाला नाही. तरी पण आम्ही या जे का कार्यशाळेतले प्रश्न आहेत ते ज्या ज्यावेळेस जिल्ह्याची जी कार्यशाळा होती, जिल्ह्याचा जो जनसंवाद होतो त्या ठिकाणी आम्ही सगळे प्रश्न त्या ठिकाणी मांडू आणि जर समजा तिथे हा जर व वस्तीवाडीचा जर प्रश्न सुटला नसेल तर आम्ही हे स्टेटपर्यंत या प्रश्न प्रश्नाची फाईल आम्ही पुढं करू, याचा पाठपुरावा करू. कारण या भागामध्ये गरज आहे, हा आदिवासी भाग आहे, या आदिवासी भागामध्ये लोकांचा प्रश्न सुटला पाहिजे. पाण्याचा प्रश्न, शिक्षणाचा प्रश्न, आरोग्याचा प्रश्न, हे सगळे प्रश्न एकमेकाला एकमेकाला संलग्न प्रश्न आहेत. हे जर प्रश्न जोपर्यंत सुटणार आहे तोपर्यंत खऱ्या अर्थानं या आदिवासी भागाचा विकास होणार नाही. म्हणून आम्ही दिशा केंद्राच्या सर्व टीमनी राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या अंतर्गत गावोगाव पाडी वाडी या तांड्यामध्ये जाऊन आम्ही या आरोग्यसेवा कशा पद्धतीने चांगली पुरवली जाईल या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करत आहोत. या ठिकाणी म्हणावे असं उत्तर आम्ही जे प- समस्या मांडलो आहोत त्या समस्याला उत्तर मिळालं नाही, म्हणून आम्हाला थोडी खंत वाटते आहे.
हां, आता हे दिशा केंद्र एक दिशा कर्जत तालुक्यामध्ये संस्था आहे. या संस्था वेगवेगळ्या गावामध्ये त्यांना माहिती देते आणि त्या माहिती अनुषंगाने आपण आता कर्जत तालुक्यामध्ये पंचायत समिती इथे जनसुनवाई आरोग्याच्या संदर्भात घेत आहोत. इथल्या ज्या आलेल्या पर प्रत्येक वाडीतील महिला आहेत, ज्या तीस चाळीस किलोमीटर अंतराहून आलेल्या महिला आपल्या अडचणी मांडतात, त्या स्वतःहून पुढे येतात की आमच्या वाडीमध्ये पी म्हणजे आरोग्याच्या संदर्भात म्हणजे डिलिव्हरीची केस असेल, एखाद्या लहान बाळाची कुपोषित मुलांची केस असेल, एखादी डिलेवरीची केस असेल, अशा बऱ्याच स्वतःहून महिला पुढे येऊन त्या मांडत राहतात की आमच्याकडे ह्या ह्या समस्या आहेत. आजपर्यंत आमच्याकडे उपकेंद्रामध्ये डॉक्टर असून पण ते मुक्कामी राहत नाही आहेत, ते मुंबईला ठिकाणी उल्हासनगर अशा ठिकाणी राहतात. मग आयत्या वेळेला जर पेशंट आले तीन चारच्या दरम्यान तर ह्या महिला मग तिथून मग आपल्या कर्जत तालुक्याच्या रुग्णालयामध्ये येतात. मग इथंही तसंच सोय होते की कर्जतमध्ये पण सोय नाही होत त्यांना, मग त्यांना उल्हासनगर जे जे के एम हॉस्पिटलला या ठिकाणी पाठवतात. मग ज्या ग्रामीण महिला आहेत त्या महिला स्वतःहून पुढे येऊन बोलायला लागल्यात की आमच्याकडे एवढ्या सुविधा असूनसुद्धा आम्हाला ते मिळत नाही आहेत, म्हणजे असं का आमच्याकडे वागणूक देतात. काही महिलांचं असंही म्हणणं येत आहे की आम्ही ज्या पी सीमध्ये जातो तिथले डॉक्टर आम्हाला वागणूक चांगली देत नाही आहे, तुम्ही बाहेरच थांबा, तुम्ही तुम्हाला डिग्री लावायची नाही आहे, तुम्हाला केस पेपर फाडायचा असेल तर तिकडे जावं फाडा. म्हणजे जे बोलण्याची पण पद्धत आहे तिथली असं ग म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये ते सिस्टर लोकांची पद्धत योग्य नाही आहे. बऱ्याच ठिकाणी असं होतं की प्राथमिक केंद्रामध्ये जे इंजेक्शनाचे पैसे आता डॉक्टर घेतात. तर एकदा महिला अशा पुढे आहेत आपल्याकडे केसेस पण मांडतात महिला, चालू आहे वरती के जनसुनवाईमध्ये हा प्रश्न की डॉक्टरांना आम्ही विचारलं, महिलांनी विचारलं का सर आमच्याकडनं कसले पैसे घेतात, तर त्यांनी म्हटले की नाही आहे ते सलाईनचे पैसे घेतो आम्ही पन्नास रुपये, इंजेक्शनाचे दहा रुपये घेतात. तर असं महिला सांग प्रकारे घेतात, पण डॉक्टर म्हणतात नाही आम्हाला ते घ्यावंच लागतात, कारण आमच्याकडे स्वतःची प म्हणजे स्वतः आम्ही औषधं खरेदी करतो आणि ते तुम्हाला देतो. आणि आता हे आता जेव्हा आपण जनसुनवाई क गाव पातळीच्या पेशीला घेतल्या, त्या पेशीमधून असं महिलांचं म्हणणं येतं आहे की डॉक्टर आता आम्हाला सलाईनी पण लावत नाही आहे, गोळ्या नुसत्या देतात की म्हणतात की तुम्ही आता तुम्ही सरकारी दवाखान्यात जावा, म्हणजे रुग्णालय कशाळे रुग्णालय कर्जतमध्ये जावा, तिकडे तुम्हाला सलाईनी लावल्या जातील, आम्ही आता लावणार नाहीत कारण आम्ही आमच्यावर तुम्ही तक्रारी नोंद करतात. म्हणजे असं डॉक्टरांचं पेशंट आता जे पेशंट जात आहे त्यांच्याकडे. परवाच एक पेशीमध्ये जनसुनवाई झाली आपली, त्या जनसुनवाईमध्ये महिलांनी मांडले ज्यांच्याकडे समोरून पैसे घेतले त्यांच्याकडनं, त्यावेळेस त्या महिला म्हटल्यानं दुसऱ्या दिवशी आठ चारच दिवसाचा फरक होता, चार दिवसाने एक बाईला खूप पोटात जुलाब आणि वांती होत होती, असे चार पेशंट होते तिथले, आणि ते पेशंट ते सरकारी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये गेले, त्यावेळेस पण सारद्या डॉक्टरनी सल्ला स्पष्ट म्हटले की आमच्याकडे तुम्हाला उपलब्ध औषधं नाही आहेत, तुम्ही सरळ कशाळेच्या रुग्णालयामध्ये जावा नाही तर कर्जतला जावा, तिकडं इंजेक्शन मारतील तुम्हाला. म्हणजे असं त्यांची जी बोलण्याची पद्धत आहे.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.